Ulhasnagar महानगरपालिकेचे आयुक्त अजित शेख जेव्हापासून ulhasnagar महानगरपालिकेच्या मध्ये त्यांनी पदभार सांभाळला आहे तोपासून ते आज तागायत त्यांनी विशेष करून शिक्षणासाठी अत्यंत मोलाचं काम केलेलं आहे. अनेक ठिकाणी त्यांनी वेगवेगळे प्रायोजक देखील केले, प्रायोजन केलेले आहेत. शिक्षणासाठी जे काही सामग्री लागत असेल, जो काही निधी द्यावायचा असेल तो देखील त्यांनी आजपर्यंत पुरवलेला असल्यामुळे ulhasnagar शहरातील महानगरपालिकेच्या ज्या काही शाळा आहेत त्या शाळांचा निकाल देखील चांगला लागलेला आहे. सोबतच त्यांनी आता ulhasnagarच्या इतिहासामध्ये पहिली वेळ असं झालेलं आहे की ज्यामध्ये ulhasnagar महानगरपालिकेतील काम करणाऱ्या पद कर्मचारी आणि अधिकारी यांच्या दहावी आणि बारावी परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या त्यांच्या पाल्यांना अत्यंत महत्त्वपूर्ण असं त्यांचा सन्मान आणि सत्कार त्यांनी केलेला आहे. सोबतच त्यांनी त्यांना एक स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्रक आणि बॅग देखील त्यांना पुरवण्यात आलेलं आहे. हे काम त्यांचं अत्यंत महत्त्वाचं काम आहे. त्याचसोबत ulhasnagarमधील जनतेने त्यांच्या या कामाबद्दल अत्यंत त्यांचं कौतुक केलेलं आहे. सोबतच त्यांनी त्यांचं अभिनंदन देखील केलेलं आहे. तर आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमामध्ये ulhasnagar महानगरपालिकेत कार्यरत असणाऱ्या कर्मचारी अधिकारी यांच्या कुटुंबांनी देखील इथे एक प्रकारे कुटुंब हाच कुटुंबाचा कार्यक्रम असा त्यांनी दर्शवलं होता. सोबतच त्यांनी अत्यंत मोठ्या संख्येने ते उपस्थित होते.
सदर विद्यार्थ्यांच्या सन्मान सोहळ्यामध्ये ulhasnagar महानगरपालिकेचे आयुक्त अजित शेख, अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर, उपायुक्त सुभाष जाधव, नगररचनाकार ललित खोब्रागडे, उपायुक्त किशोर गवस पिंजारी सर, प्रभाग अधिकारी मनीष हिवरे, आरोग्य विभागाचे उपायुक्त विनोद केने, शिक्षण विभागाच्या लेखाधिकारी नीलम कदम, महानगरपालिकेच्या सचिव प्राजक्ता कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. सदर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनपा जनसंपर्क अधिकारी छाया डांगळे यांनी केले. महत्त्वाचे म्हणजे सदर कार्यक्रमामध्ये यश संपादन केलेल्या काही विद्यार्थिनी यांनी बेधडकपणे सर्वांसमोर आपली मते मांडली, ज्यामध्ये प्रभाग अधिकारी यांची कन्या सौम्या हिवरे ही देखील होती.
या कार्यक्रमाचे अत्यंत महत्त्वपूर्ण आयोजन करण्यात आल्यानंतर सन्माननीय आयुक्त अजित शेख यांनी दिलेली ही माध्यमांना प्रतिक्रिया. कर्मचारी आणि पदाधिकारी यांच्या मुलांचा आज इथे गौ गुणगौरव करण्यात आलेला आहे. आपण काय सांगाल?
आज आपण बघितलं की महानगरपालिकेच्या या हॉलमध्ये आम्ही एक सुंदर असा कार्यक्रम झाला, ज्यामध्ये महानगरपालिकेचे कर्मचारी आहे, अधिकारी आहे किंवा किंवा इवन कॉन्ट्रॅक्टचे जे कर्मचारी आहे त्यांचे मुलांनी दहावीमध्ये किंवा बारावीमध्ये जे गुण प्राप्त केलेले आहे किंवा किंवा ते इतर क्षेत्रामध्ये त्यांची अशी भरीव अशी कामगिरी झालेली आहे, त्यांचा आम्ही या ठिकाणी अ, स्वागताचा आणि त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला होता आणि त्याला या सर्व कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी अतिशय चांगला भरभरून प्रतिसाद दिला. अ, आम्ही या म, छोट्या मुलांचं या ठिकाणी कौतुकही केलेलं आहे, त्यांचा सत्कारही केलेला आहे. खरं म्हणजे महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी आपली आपली अ, जी सेवा ह्या ठिकाणी अ, बजावत असताना अ, आपल्या family वरती सुद्धा त्यांनी लक्ष देणं गरजेचं असतं आणि त्याप्रमाणे त्यांनी अ, त्यांच्या ह्या मुलांना अ, प्रोत्साहित केलेलं आहे, त्यांना मार्गदर्शन दिलेलं आहे आणि त्यांना अ, जीवनाची एक अ, जीवनाच्या ज्या वेगळ्या ज्या पायऱ्या आहे त्यावरती त्यांनी आणून ठेवलेलं आहे. या विद्यार्थ्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. अतिशय अ, अतिशय चांगल्या पद्धतीनं अ, काही मुलांनी त्यांचे मनोगत व्यक्त केलेले आहे आणि त्यामधून एक जाणवलं.